श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारी. लवकरच श्रावण महिना म्हणजे 2-3 दिवसात श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि आपल्याला पारायण करायची आहे. गुरुचरित्राचं असेल, नवनाथ, शिवलीला अमृत, तर आपले म्हणजे खूप उपास व्रत याच्यामध्ये आपल्याला जास्त साफसफाई करायला म्हणजे जमणार नाही आहे. तर या 2-3 दिवसात जेवढी साफसफाई होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा आता काढलं आहे देवघरात म्हणजे काय काही आता देवाचं सामान असतो, दिवे वगैरे सर्वे. तर इथं बघू शकता टब भरून काढलेलं आहे मी. चला लवकरच आता हे कपाट आहे, इथं सगळं मी देवाचं साहित्य वगैरे ठेवलेलं असतं. हे स्पेशल मी माझं देवाला लागणारी जे पण काही ग्रंथ असतील, म्हणजे काही पण दिवे असतील, तेल, काही पण ज्या वस्तू म्हणजे मला लागणार आहेत पूजेसाठी वगैरे, त्या सर्व मी या कपाटात ठेवलेल्या असतात. स्पेशल हे कपाट आहे माझं, देवांचं वस्तू, तेल वगैरे, आपले जे काही दिवे समया असतील ते इथं ठेवते मी. तर म्हटलं चला आता 2-3 दिवसात अमावस्या पण आहे म्हटलं, तर आपण सगळी साफसफाई करून घेऊ, नंतर आपलं जमणार नाही आहे. आणि आता थोडंसं ऊन पण पडतं आहे आणि पावसाळ्यात म्हणजे काढलं असं तर प्लॅस्टिकचे डबे वगैरे लवकर वाळत नाही, मग ते दिवसभर गडबडत असतात. आणि आता थोडंसं पाऊस पण म्हणजे येत नाही आहे, तर म्हटलं चला डबे वगैरे घासून घेते, व पटकन वाळून जातील, म्हणजे आपले पटकन कामं होत आणि मग दुसऱ्याकडे तर जास्त तर काही वेळ लागणार नाही, एखादी तासामध्येच होऊन जाणार आहे. तर थोडं थोडं पसारा नाही, कारण की 8 दिवसात 15 दिवसात कुठून एक कपाट झाली का लगेच म्हणजे काही ना काही हात चालूच असतो आपल्या बाईचा दिवसभरामध्ये कामामध्ये, तर मग काही एवढा पसारा होत नाही. आणि आपण जर हातच लावला नाही तर खूप पसारा होऊन जातो. तर 8 दिवसात 15 दिवसात काही ना काही असतंच आपलं. श्रावण महिन्याला पण सुरुवात होणार आहे आणि अमावस्या पण आहे. आणि अमावस्याच्या दिवशी आपल्याला घरातली पूर्ण साफसफाई पण करायची आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये जव असेल, जवस असेल आपल्याला लागत असतात, काळी तीळ असेल, पांढरी तीळ असेल, तर इकडं तिकडं अशा पुड्या आणलेल्या असतात, त्यावेळेस मिळता. तर मी गेल्या वेळेस 2 पुड्या आणल्या, तर त्याच्यातल्या उरलेल्या त्या काळी तीळ पण उरलेली होती. आता एका डब्यात जे डबे धुतलेले ते वाळल्या गेल्यानंतर परत डबे ठेवणार आहे सर्व काही जागच्या जागी. म्हणजे आपण जेव्हा पारायणाला बसू, पूजेच्या दिवशी आपल्याला म्हणजे असं काही गडबड व्हायला नको, निवांत आपली जी काही सेवा असेल महादेवांची असेल किंवा पारायणाला बसले ते निवांत व्हायला पाहिजे, कारण की म्हणजे जिथं लगेच मिळून जाईल आपल्याला. नाही तर एक वस्तू जर मागे ठेवली गेली ना तर सगळ्या वस्तू बाहेर काढाव्या लागतात, परत ठेवा, मग वेळ जात असतो. आणि घरातली पण बरीच अशी कामं पण असतात, मुलं शाळेत जात असतात, त्यांना टिफिन वगैरे, मग लगेच देवपूजा, मग पारायण, मग महादेवांची सेवा. सोमवारी पारायण असले की 7-7 दिवसाचं पारायण असतं आपलं, नवनाथांचं असेल, गुरुचरित्राचं पारायण असेल, शिवलीला अमृतचं पारायण असतं. आता बघू आता किती आपलं शिवलीला अमृतचं पारायण तर मी करतच असते.
पण यावर्षी मला नवनाथांचं किंवा आता बघू नवनाथांचं पारायण होतं का नाही, पण शिवलीला अमृतचं पारायणाला बसत असते. आणि भागवत कथेचं पण श्रीमद भागवत फक्त मी वाचन करणार आहे, पारायण वगैरे काही करणार नाही आहे. म्हणजे जेवढे पेज वाचले जातील ना, आता किती अध्याय आहे त्याप्रमाणे जेवढं वाचलं जाईल आपलं श्रावण महिन्यामध्ये तेवढं मी वाचन करणार आहे. आणि बघा आता धूळ पसारा काढला की लगेच धूळ सर्दीला सुरुवात होते, लगेच नाक चुळचुळ चुळचुळ करायला लागतं, शिंका येतात लगेच. आणि बघा हे फोटो पण आहेत. आता हे डब्बे वगैरे सगळे धुवून काढणार आहे, दर्भाच्या काड्या आहेत, हे आपल्याला दिवाळीला लागत असतात. पुस्तकं आहेत माझ्याजवळ काही, तर ते निवांत मी एक दिवस सर्व दाखवणार तुम्हाला माझं कोणते फोटो आहेत काय आहेत. आता एवढे दाखवते मी. आता इथं बघा महालक्ष्मीचे गुरुवारी हा धनतेरसच्या दिवशी आपल्याला धनतेरस विष्णू भगवानचा फोटो लागत असतो. मार्गशीर्ष गुरुवार असले की ते, आणि वैभवलक्ष्मीचे उपास करत असते तर आता लागणारच आहे. आणि आता बघा जीवितीचे आपल्याला दर शुक्रवारी व्रत करायचं आहे, याचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे तुम्हाला. जीवितीचं कसं करायचं काय करायचं आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी. आता जे काही व्रत उपास आहे ते आपल्या मुलांसाठीच आहे, दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या करिअरसाठी. आता ही आमची म्हणजे कुळदैवत आहे धनदाई माता. तर पहिले म्हणजे जुनं बांधकाम असेल तेव्हाचा फोटो आहे, आता नवीन त्यांनी बांधकाम केलं आहे, तर आता नवीन फोटो मी आणलेला आहे, फोटो फ्रेम. आणि हे म्हणजे आपण जे काही स्वयंपाक करत असतो ना तर आहुती द्यायची असते, पण जो काही स्वयंपाक केलेला असेल ना अशी तांब्या पितळ्याची डिश मिळत असते, तांबं नाही तर आपली जुनी वाटी किंवा डिश असेल गॅसवर ठेवायची आणि बारीक असं चुरून 5 नैवेद्य दाखवायचा. ओम भूभुव स्वा तत्सवितुर्वरेण्यं हे 5 मंत्र असताना हे आपल्याला बोलायचे असतात दररोज, तरच आपण जेवण अन्न ग्रहण करू शकतो. रोज केल्याने चांगलं आहे, कारण की आपण भोजन पहिले अग्निदेवताला देत असतो, बृहस्पतींना, मग आपण ते अन्न ग्रहण करायचं असतं, चांगलं असतं. पण आता सकाळमध्ये एवढी घाई गडबड असते की होत नाही, कारण की मुलांचं टिफिनचं टायमिंग होऊन जातं, एखाद वेळेस वेळ असतं. आणि रांगोळीसाठी आहे, आपल्याला काही डिझाईन वगैरे काढायची असेल तर गोल छोटे छोटे लागतात. आणि इथं सगळे पुस्तकं आहे, पण ते आता मी त्या डब्यामध्ये सर्व छोटे छोटे ग्रंथ होते, तर ते मी एखाद्या वेळेस तुम्हाला दाखवेल.
इथं टेबलावर ठेवलेत ना ते ग्रंथ आहेत,
आणि इथं पण ग्रंथ आहेत पारायणाची.
पण आता खूप मोठा व्हिडिओ बनवून जाईल म्हणून उद्या दाखवणार ते.
आता कोणते ग्रंथ आहेत त्याचा पण एक दिवस नक्की व्हिडिओ मी तयार करेल, तुम्हाला दाखवेल.
आणि आता गॅलरीत आता हे भांडे वगैरे धुवून घेते.
म्हणजे बघितल्यावर आपल्याला माहिती पडतं कोणते ग्रंथ आहेत काय आहेत.
तर आता मी जे डबे होते ते घासायला काढले होते आणि गॅलरीतच धुणार होते मी. आता सगळे अगोदर पाण्यात टाकून घेतले होते भिजत, कारण की थोडे चिकट चिकट झालेले होते ना, तर पाण्यात टाकून ठेवले होते. तरी पण आता ओले करते. पाण्यात टाकले, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली, कारण की देवघरातली पूजा पण राहिलेली होती माझी. म्हटलं चला आता भांडे वगैरे घासून घेते, नाही तर मग 12च्या आतच आपल्याला देवपूजा वगैरे करायची असते. तर मग भांडे घासायला लागली तर मग अजून मग राहून जाईल म्हटलं देवपूजा. मग देवपूजा आपटून घेतली, त्याच्यानंतर हे भांडे घासून घेतले. काही एवढी खराब पण नव्हती, फक्त चिकट चिकट झालेली होती. कधीपासून म्हणजे इथं नवीन घरात राहायला आलो तसं म्हणजे 5-6 महिन्यापासून हातच लावलेला नव्हता. तर म्हटलं चला आता आपण देवघरातलं सगळं म्हणजे जिथं जेव्हा देवाचं सामान ठेवते तिथं ज्या ज्या बारीक बारीक वस्तू आपण यूज करत होतो त्या सगळ्या धुवून टाकू म्हटलं, क्लीन स्वच्छ. बघ आता ऊन होतं, पण आता पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे, तर जास्त काही आता मी भांडे वगैरे काढत नाही, कारण की किंवा आपण पाऊस येऊ शकतो किंवा ऊन पण पडू शकतो, काही सांगता येत नाही. आपड साडकं निघालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तर चला आता आपले भांडे धुवून झालेले आहेत, आता मस्त इथं वाळायला ठेवून देते. आता इथंच ते धुतलेली भांडी वाळत घालणार होती या फरशीवर. आणि तूरची डाळ आहे, जाळ म्हणजे लगेच पावसाळ्यात लगेच असं थोडी खराब होत होती, तर काल तिला लगेच गाळून घेतली. खूप घाण निघाली बारीक बारीक, लगेच जाळं पकडून घेतलं होतं डाळीने. आईने दिलेली ही तूरची डाळ मला. आणि आता इथं फरशीवरच 2-3 तास वाळू देईल संध्याकाळपर्यंत, नंतर पुसून पासून सगळ्या वस्तू भरून देईल.
आपला पसारा राहिलेला आहे अजून अजूनचा. भांडे घासण्याआधी मी देवपूजा करून घेतली होती, तो पण पसारा राहिला आहे आवरायचा आता.
आणि आता बघा घरातला आपला पसारा अजून आवरायचा राहिलेला आहे. देवपूजा पण केलेली होती मी, बघू शकता राहिलेली होती.
देवपूजा करून घेतली होती, हे बघा देवपूजा राहिलेली होती, पण इथं पण सगळा पसारा राहिलेला आहे.
आणि सगळं वरतीच पडलेलं आहे. हे बघा इथं पसारा दिसत असेल.
आता आवरते हळूहळू सर्व, कारण की अमावस्येच्या दिवशी काही एवढं पसारा आवरणं होत नाही, म्हणून 2 दिवस अगोदरच थोडं थोडं करून घ्यायचं आहे.
आपण घरातलं काही काढलं ना तर लगेच पसारा होतो.
आता हे वरचं आवरते, अजून जेवढी साफसफाई होईल तेवढं करते मी. एवढं काही खराब झालेलं नाही आहे. अजून कपडे पण आहे, पण कपडे काही जास्त म्हणजे धुवायचे नाही आहेत, कमी आहेत. हे बघ इकडं पण काहीच नाही साफसफाई, इथं फक्त रोज वापरणारे गोधडे असतात आणि इकडं कपाट आहे फक्त, आणि रिकाम असतं हे.
आणि तिकडचं बेडरूम म्हणजे तिकडचं थोडंसं आवरावं लागेल. हे बघा, तिकडं कपडे वगैरे सगळे जुने वगैरे कपडे ना ते सगळे काढायचे आहेत मला. आणि ऊन पडलं ना छान, जेवढे कपडे तेवढे सगळे धुवून टाकणार ऊन पडलं तर. हे बघा, आता एवढं ताबरड होतं, परत ऊन सारखं पडतं, काही सांगता येत नाही. हे गोधड्या वगैरे पण सर्व धुवायच्या ज्या आपण रेग्युलर वापरतो त्या. पण मला चांगलं ऊन पाहिजे, एक आधी पण टाकायची वरती. पण आता जाऊ दे, आता श्रावण महिना पूर्ण जाऊ देते, भाद्रपद महिन्यातच काढेल मी सर्व पसारा. आता जेवढं वरवरचे आहेत, आता हे ग्रंथाचे जे कापड आहेत आपण ठेवलेले, आता इथं पण थोडं थोडं म्हणजे शिंका येतं लगेच, मला धुळची ॲलर्जी पण आहे, लगेच शिंका येतात म्हणून हे सगळं काढेल. आणि एक स्पेशल व्हिडिओमध्ये दाखवणार आहे माझ्याकडे अजून कोणती पुस्तकं आहेत, कोणते ग्रंथ आहेत ते पण उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, इथं सर्व ग्रंथ आहेत. नाही बघा, असे किडे असतात बघा, हे बघा झुरळ. हे पण आता सगळं व्यवस्थित पहिले ते डबे वगैरे धुतलेत ना त्याच्यात हे ग्रंथ ठेवणार, कारण की आपले पवित्र ग्रंथ असतात, चांगल्या ठिकाणी ठेवायला पाहिजे. चला आता झाडू मारून घेते. आता डबे वाढल्या गेल्यानंतरच आता हा सगळा पसारा आवरला जाईल आपला, तोपर्यंत असंच दिसणार आहे आपलं दिवसभर घर. एका साईडला ठेवून देते सामान वगैरे सगळं. किचनचं पण आवरायचं राहिलेलं आहे थोडंफार. स्वयंपाक आज प्रदोष आहे तर साबुदाणे पण करायचे मुलांना, तर पावभाजी करून दिली होती. हे बघा, दाखवते तुम्हाला पावभाजी. हे बघा, इथं मुलांसाठी सकाळी पावभाजी केलेली होती. आणि माझा आहे प्रदोष, तर मी साबुदाणे टाकलेले भिजत. आता ते साबुदाणे हे बघा प्रदोष आहे. आणि थोडेफार आता भांडे पण राहिलेले आहेत घसायचे, किचन ओटा आवरायचं आहे, चहाची भांडी पण घसायची राहिलेली आहेत. आता थोडाफार आता किचन आवरून घेते, पहिले साबुदाणे करते, मग किचनचे थोडेफार भांडे ते पण घासून घेते. जास्त काही नाही आहे. इकडं मुलांनी जेवलेले उष्टी ताटं आहेत. रूम तर क्लीनच असतो, इथं काही जास्त आम्ही सामान वगैरे ठेवलं नाही आहे म्हणून इथं पण जास्त नाही आहे. याला पण जास्त वेळ काय लागत नाही मला, एक दिवसात होतं. फक्त आपलं किचन आणि हा इकडचा बेडरूम.
तर ही एवढीच कामं. आता किचनची पण थोडी थोडी भांडे मी घासणार आहे, एकदम नाही. तुम्हाला दाखवलं किचन वगैरे. आता जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करेल किचन वगैरे पण. थोडंसं ऊन वगैरे पडलं ना तर बरं असतं, कारण की हे प्लॅस्टिकचे आपण मसाले वगैरे भरलेले असताना तर वाळत नाही पटकन. तर एवढे काही खराब नसतं माझे, कारण की मी काढतच असते. जी वस्तू संपली ना लगेच ते डब्बं धुते, जी वस्तू संपली की, म्हणून जास्त काही खराब होत नाही. कामं तर भरपूर असतात. <laughs> सोफ्याची कवर पण धुवायची आहे. ते कवर धुवायला तर टाईम नाही लागत, पण काढायला मग त्यांच्या आहे ना चैन खराब होऊन जातात काढ घालण्यामध्ये. गेल्या वेळेस चैनच लागत नव्हती, मग जेमतेम तरी कसं तरी चैन लावलेली आहे. पण आता परत काढलं तर मग चैन तुटण्याचा धोका असतो, ते पण एक ताणाची डोक्याला. सोफ्याचे कवर वगैरे, मग ती चैन तुटली ना तर मग अजून चैन बसवायला जा, आणि इथं काही जवळपास नाही आहे, दूर जावं लागतं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.